सरकार सरकारच्या पाठीवर सन्मानाने काम करत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्याचे प्रयत्न सुरू आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ला आणि ऐतिहासिक आरम आरमोडीची राजधानी असलेला रा, विजुदुर्ग किल्ला या दोन्ही किल्ल्यांच्या किल्ल्याच्या विरोधिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झालेला आहे ही भाग प्रत्येक शिवप्रेमी व सिंधुदुर्ग वासियांसाठी अभिमानाची आहे या निमित्ताने शिवरायांच्या विचारांवर चालणारे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचे मी आभार मानतो ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत पंचायत पंचाय समिती व जिल्हा परिषद या यांच्या स्तरावर केंद्र म्हणून व राज्य सरकारच्या सर्व योजना अधिक गतिमान पद्धतीने राबवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचे निर्णय शासनाने घेतला आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री सन्मान्य अजित पवारजी या ने यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या अनेक लोकभौमक निर्णय घेतले असून त्याचा लाभ सर्वांना होत आहे नागरिकांचे प्रश्न सुटावेत म्हणून जनता दरबारचे आयोजित करण्यात आले आहे विशेष म्हणजे माझ्या अनुचित जाती बांधवांसाठी आयोजित केलेला समाज समाजसंवाद आणि समस्या निवारण मेळाव्यातून वंचित घटकाला न्याय देण्याचा मी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करत आहे जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना दोन हजार पंचवीस चोवीस अंतर्गत जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याकरिता दोनशे अठ्ठावीस कोटी इतका नियत्व मंजूर करण्यात आला असून चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे केले राजकोट येथे पूर्ण पुतळा तमाम शोभाकांच्या हक्कांचा स्वाभिमानाचे आणि शौर्याचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा <laughs> पुतळा हा पुन्हा एकदा त्याच तेजाने त्याच स्वाभिमानाने राजकोट किल्ल्यावर उभा राहिला आहे आपण एक मे पासून एआयचा वापर करण्याचा प्रयोग हाती घेतला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स चा वापर करून प्रशासनात गतीमान आणणारा सिंधुदुर्ग हा राज्यातील नव्हे तर देशातील पहिला जिल्हा करणार आहे मालवल या कंपनीबरोबर बरोबर नुकताच सामंजस्य करार देखील करण्यात आलेला आहे तसेच सिंधुदुर्ग जिल्हा परिषद महाराष्ट्रातील पहिला एआय सक्षम पहिली एआय सक्षम जिल्हा परिषद झाली आहे ए च्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान अचूक व पारदर्शक होणार आहे जिल्ह्यातील सागरी किनाऱ्यावर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्वयंचलित रोबोटिक वॉटर क्राफ्ट खरेदी करत आहोत सुरक्षेच्या दृष्टीकोनातून जिल्ह्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहे टीपी विमानतळाच्या विद्युतीकरणासाठी दोन कोटी अडतीस लाख सुशोभीकरणासाठी एक कोटीचा निधी देण्यात आलेला आहे पीएम पीएम कार्यालयावरती सहर विद्यु विद्युत प्रकल्पासाठी दोन कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे पर्यटनावाढीच्या दृष्टीकोनातून पुढील वर्षी झी सेने अवॉर्ड समारंभ आपल्या जिल्ह्यात देण्याचा मानस आहे वैवाडी तालुक्यात नापणे शेर्फे धबधबा धबधबा उभारण्यात आलेला काचेचा पूल हा राज्यातील पहिला तर देशातील तिसरा पूल ठरला आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटक भेट देत असून हा पूल पर्यटनाला वरदान ठरणार आहे सावदाव धबधबा तसेच तलमट काशी शेश्वर मठाचे सुशोभीकरण होणार आहे तसेच ओसरगाव येथे वॉटर पार्क वॉटर पार्कचे देखील काम हाती घेण्यात आलेलं आहे असून जिल्ह्याच्या पर्यटनासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे विजयदुर्ग व ईडी बंदराचा विकास करण्याचे नियोजन सुरू आहे या बंधनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी निर्माण होऊन आर्थिक चालना मिळणार आहे मुंबई रत्नागिरी सिंधुदुर्ग रोर सर्व्हिस गणेश उत्सव पुर, करण्याचा मानस आहे आपल्या जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट वापराच्या सुविधा अडचणी निर्माण होत आहेत यावर उपाय म्हणून जिल्ह्यातील बीएसएसएल से सेवा अधिक सक्षम करण्याचे विशेष प्रयत्न येत आहेत ये प्रयत्न प्रधानमंत्री प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजना अंतर्गत तीस वैयक्तिक लाभार्थी वा, व चोवीस घट लाभार्थी लावा, प्रकल्पांसाठी एकूण तीन कोटी त्रेचाळीस लाखाचे रुपये रुपयांचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे असून एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांच्या अर्थसहाय्य अनुदान स्वरूपात देण्यात आलेलं आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या गट लाभार्थी मंजुरीमध्ये सलग तीन वर्ष आपला जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे कातडीने दुरुस्ती करणे आवश्यक असलेले चारशे चौसष्ट साखर तसे जीर्ण व पुनर्बांधणीची गरज असलेले दोनशे अठ्ठावीस साखरेचे काम हाती घेण्यासाठी आराखडा मंजूर करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे आराखडा मंजुरी नंतर साखर किंवा व बांधकामांची कामे टप्प्या हाती घेऊन पूर्ण करण्यात येत आहे जिल्ह्यातील भूसंपादन प्रस्तावांसाठी जुने स्कॅनिंग करून डिजिटलायझेशन करण्यात आल्याचे नागरिकांना कर, ते ऑनलाईन स्वरूपात पाहता येणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार पाच लाख जिल्हा स्तरावरून राज्य अगदी मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे वाणिज्य संघर्ष टाळण्यासाठी दोन वन क्षेत्रातील हस्ती प्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्कतेसाठी सावंतवाडी येथील वन भवन मुख्यालय कंट्रोल रूम कार्यान्वित करण्यात आलेले आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत जिल्ह्यात दोनशे एक्क्याऐंशी मातांना तर जननी सुरक्षा योजनेअंतर्गत एकशे चव्वेचाळीस मातांना लाभ प्रदान करण्यात आलेला आहे प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एकूण तीन लाख एकोणीस हजार लाभार्थ्यांचे आयुष्यमान भारत कार्ड वितरित करण्यात आलेले आहे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासना प्रशासन विविध उपक्रम राबवत आहे बारा या नंबरावर सात हजार पेक्षाही अधिक नागरिकांनी कॉल करून पोलीस यंत्रणेची मदत घेतली आहे मुक्त भारत योजना अंतर्गत शाळा विद्यालय आणि समाजातील संवाद साधून त्याला मार्गदर्शन करण्यात आले आहे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत पाच हजार सातशे पासष्ट रमाई ग्रामीण आवास योजनेअंतर्गत दोन हजार एकशे सहा तर मोदी आवास योजना हो घरकुल योजना हो अंतर्गत नऊशे बारा घरकुऱ्यांचे काम पूर्ण झालेले आहे आपल्या जिल्ह्यातील घरखाम अर्जुन पुरस्कार विजेता हिमाणी परब यांना शासनाने ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून थेट नियुक्ती केली आहे सिंधु कन्या पूर्वा संजीव गावळे जिने सिंगापूर येथे पाच किलोमीटर सागरी दलतरण स्पर्धा सहभाग घेऊन स्पर्धेत सहभाग घेऊन जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहचवलेलं आहे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत जिल्ह्याचे सातशे चाळीस गावांपैकी सातशे अकरा गावांमध्ये सांडपणे अगरदारी मुक्त अधिक घोषित करण्यात आलेले आहे मत्स्य व्यवसायाला आता कृषी दर्जा मिळालेला आहे हा एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय आहे या निर्णयामुळे राज्यातील चार लाख त्रेचाळीस हजार मत्स्यमार बांधवांना कृषी प्रमाणे सर्व लाभ मिळणार देशा आहे देशाभरातील सागरी मत्स्य उत्पादनात घट झाला असताना महाराष्ट्रासाठी मात्र आशादायी चित्र आहे सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूट अहवालानुसार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्राचे सागरी मत्स्य उत्पादन सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढले आहे उत्तरी मुद्रिमंडळाच्या तंत्रज्ञानाच्या जल जलशायनचे व्यवस्थापन मत्स्य संवर्धन आणि माहिती संकलनासाठी स्मार्ट स्टॉक असेसमेंट सिस्टम करण्यासाठी महत्वपूर्ण करण्या करार करण्यात आलेला आहे मच्छीमारांच्या आर्थिक सक्षमी सक्षमीकरणासाठी संरक्षण शिष्टबद्धता आणि उत्पादन वाढी वाढ या फ्री सूत्रावर साठण ठाम असल्याने मत्स्य व्यवसायाला सुवर्ण येणार आहे राज्य सहकारी बँकेने मत्स्य मच्च मच्छ्यमार बांधवांसाठी एक हजार कोटीची रुपयाची तरतूद केली आहे वनरे विभागामार्फत राज्याचे जहाज बांधणी जहाज पुनर्वापर वापर धोरण मंजूर करण्यात आलेला आहे जहाज उद्योगाविषयी धोरण करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे वाढवण बंदराच्या उभारीमुळे महाराष्ट्र आणि भारत सागरी महासत्ता होण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असून या प्रकल्पात प्रकल्प केवळ बंदर नव्हे तर एक आर्थिक क्रांती भरून आणणारा केंद्र बंद ठरणार आहे वाढवण बंदराचा फायदा सिंधुदुर्गलाही होणार आहे या बंदरात निर्माण होणाऱ्या रोजगारासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आय आय टी मध्ये देखील प्रशिक्षण दिले जाणार आहे या ट्रेनिंगसाठी राज्य सरकारने एकशे वीस कोटीचा निधी मंजूर केलेला आहे त्यामुळे तरुणांच्या तरुणांच्या संधी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या स्वप्नातील भलाशील आणि आत्मनिर्भर भारत आपल्याला घडवायचा आहे त्यासाठी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी यांच्या नेतृत्वाखालील आमच्या सरकारचे सर्वतरी प्रयत्न सुरू आहेत आपला देश आर्थिक महासत्ता होऊ पाहत आहे यामध्ये आपल्या जिल्ह्याचा सिंहाचा वाटा असेल हे मी आपल्याला विश्वास देतो जय हिंद जय महाराष्ट्र <laughs> यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्य गुणवंतना इथं माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते सन्मानित केलं जाणार आहे